हिवरगाव नावाचं एक गाव अहमदनगर जिल्ह्यात अकोले तालुक्यामधलं. याआधी हे गाव बातम्यांमध्ये यायचं एक विशेष कारण होतं, बिबट्या. अगदी 2012 मध्ये इथं बिबट्या जेरबंद झाल्याची बातमी गाजली होती. त्यानंतरही बिबट्या आणि हिवरगाव अशा बातम्या येत राहिल्या. बरोबर वर्षभरापूर्वी मे 2023ला बिबट्याच्या मिशा, दात, नख अशा गोष्टींची तस्करी करण्याचा प्रयत्न फसल्याची घटना इथूनच समोर आली होती. इथं काय घनदाट जंगलं नाहीत किंवा इथल्या रस्त्यानं रात्रीच्या वेळी प्रवास करताना तुम्हाला बिबट्या दिसेलच याची शक्यताही कमी. पण तरीही इथल्या प्रत्येक माणसावर बिबट्याची दहशत आहे. कारण आहे इथला उसाच्या शेताचा पट्टा. कारण या उसाच्या शेतांमध्ये अनेकदा बिबटे दिसतात, नजरेच्या समोरून जातात, साहजिकच भीती असते. पण मागच्या 2 दिवसांपूर्वी हिवरगावमधली बिबट्याची भीती वाढली होती. गावकरी हातात काठ्या घेऊन घराबाहेर थांबले होते. कित्येकांनी एका बिबट्याच्या शोधासाठी शेत, डोंगर असा बराच भाग पालथा घातला. कित्येकांना बिबट्याच्या हल्ल्याची भीती होती. घराच्या बाहेर शेताजवळ झोपणाऱ्यांमध्ये दहशत होती, कारण गावात चर्चा होती गावातल्या एका मुलीला बिबट्यानं पळवून नेल्याची. पण या प्रकरणाचं सत्य बाहेर आलं तेव्हा सगळं हिवरगाव हादरलं आणि हळहळलं सुद्धा, तेही एका बापासाठी. नेमकं घडलं काय, नगरची ही स्टोरी आहे काय, पाहूयात या व्हिडिओमधून. तर हिवरगावमध्ये राहणारं वडील, आई आणि मुलगी असं कुटुंबीय 11 मेच्या रात्री आपल्या घराबाहेरच्या अंगणात झोपलं होतं. मुलगी तिच्या आईच्या शेजारी झोपली होती. घरापासून शेत तसंच जवळ, पण रोजची सवय असल्यानं हे तिघही निवांत झोपले. साधारण उजाडण्याच्या वेळी यातल्या पत्नीला बाजेवरच हाताला पाण्यासारखं काहीतरी लागलं. त्यांनी उठून पाहिलं तर त्यांना दिसलं रक्त. जिथं त्यांची मुलगी झोपली होती त्या जागेवर रक्ताचा सडा होता. गावात असलेली बिबट्याची भीती, शेताच्या जवळ झोपणं आणि मुलीनं काही दिवसांपासून बिबट्या दिसत असल्याचं आईला सांगणं, यामुळं त्यांचा पहिला संशय गेला बिबट्यावर. आपली मुलगी शेजारी नाहीये, तिथं रक्त सांडलंय हे बघून त्या किंचाळल्या. त्यानंतर काहीच वेळात गावातले कित्येक लोक हातात काठ्या, हत्यारं घेऊन बाहेर आले. सगळ्यांनी या महिलेला काय झालंय हे विचारलं. त्यांनी आपली मुलगी इथं नसल्याचं सांगितलं. तिथं असलेला रक्ताचा सडा बघून प्रत्येक जण हादरला. कोणावर संशय आहे का या प्रश्नाचं उत्तर एकच मिळालं, बिबट्या. त्यानंतर गावातल्या लोकांनी सगळा भाग पालथा घालायला घेतला. उसाचे मळे पिंजून काढले, मक्याची शेतं पाहिली, गावाच्या टप्प्यात असलेले छोटे डोंगर, जिथं जिथं बिबट्या जाऊ शकतो तिथं तिथं गावकरी पोचले. या कुटुंबियांचे नातेवाईक पोचले, पण बिबट्याची चिन्ह सुद्धा दिसून आले नाहीत. तरणी मुलगी गायब झाल्यानं कुटुंबियांना प्रचंड मोठा धक्का बसला होता. स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार या आई वडिलांनी अन्नाचा एक कणही खाल्ला नव्हता. या दोघांचं लक्ष होतं त्या आपल्या मुलीवर, तिच्या परत येण्यावर.
माध्यमांमध्ये असलेल्या माहितीनुसार गावकऱ्यांनी आणि नातेवाईकांनी शोध घेतानाच पोलीस आणि वन विभागालाही या सगळ्याची माहिती दिली होती. 12 तारखेलाच पोलिसांचं आणि वन विभागाचं पथक घटनास्थळी पोहोचलं. त्यांनी मुलीच्या आईकडून माहिती घेतली, नेमकं काय घडलं हे जाणून घेतलं. तेव्हा साहजिकच मुलीच्या आईनं तपास अधिकाऱ्यांना एकच गोष्ट दाखवली, मुलगी रात्री जिथं झोपली होती तिथं पडलेला रक्ताचा सडा. पोलिसांनी त्या रक्ताचे काही नमुने घेतले. त्यांच्या पद्धतीनं तपास सुरू झाला आणि इकडं वन विभागाची पथकही बिबट्याला शोधायला रवाना झाली. हे सगळं घडलं 12 मेला. 13 मेची सकाळ या कुटुंबाला काहीसा दिलासा देणारी होती, पण या दिलासा देणाऱ्या बातमीचे जे परिणाम झाले ते फक्त या कुटुंबालाच नाही तर सगळ्या हिवरगावालाच हादरवणारे होते. झालं असं की 12 तारखेला या मुलीचा सगळीकडे शोध झाला, पण बिबट्याच्या खुणा सापडल्या नाहीत. त्यात पोलिसांना या प्रकरणात पहिल्यापासूनच काहीतरी वेगळा असल्याचा संशय होता, जो खरा ठरला घराबाहेर सापडलेल्या रक्ताची चाचणी केल्यावर. पोलिसांना हा संशय होता की ते माणसाचं रक्त नाहीये आणि हाच संशय खरा ठरला. ते माणसाचं नाही, कोंबडीचं रक्त होतं, ज्यात कुंकवाचं पाणी मिसळलं होतं. मुलीला बिबट्यानं पळवलं नाहीये हे नक्की झालं आणि तपासाची दुसरी दिशा ऍक्टिव्ह झाली. पोलिसांनी आपलं खबऱ्यांचं नेटवर्क ऍक्टिव्ह केलं, टेक्निकल टीमला आदेश दिले गेले. पोलिसांना जो संशय होता त्यावरून लोकेशन ट्रेस करण्यात आलं आणि पोलिसांना एक गोष्ट समजली, मुलगी हिवरगावपासून अर्ध्या तासाच्या अंतरावर असलेल्या नळवाडी गावात आहे, तेही सुखरूप. ही मुलगी व्यवस्थित असल्याची खात्री झाली. तोपर्यंत ही बातमी हिवरगावमध्ये पोहोचली होती. या कुटुंबियांच्या घरापाशी साधारण 100 एक लोक जमली होती अशी माहिती स्थानिक पत्रकारांकडून मिळाली. यात सगळ्या वातावरणात नेमकं घडलं काय, बिबट्यानं पळवून नेल्याचा संशय असताना ही मुलगी सुखरूप कशी होती याची माहितीही फुटली. स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार या मुलीचा आणि बिबट्याचा काहीच विषय नव्हता. गावकऱ्यांमध्ये आणि कुटुंबियांमध्ये असलेली बिबट्याची भीती तिनं अचूक हेरली. मागच्या वर्षभरापासून तिचे नळवाडी भागातल्या एका तरुणाशी प्रेमसंबंध सुरू होते. त्यातूनच तिने या मित्राच्या दबावातून आणि संगनमतानं पळून जाण्याचा प्लॅन बनवला असं सांगण्यात येतंय. रात्री आपण झोपलो होतो त्या जागेवर कुंकवाचं पाणी आणि कोंबडीचं रक्त टाकून तिनं बिबट्यानं पळवून नेल्याचा संशय वाढवला. साहजिकच कुटुंबियांनी, गावकऱ्यांनी आणि अगदी अधिकाऱ्यांनीही बिबट्याचा शोध घेतला, पण हा निव्वळ चकवा होता. पोलिसांनी लोकेशन आणि इतर माहितीनुसार मुलगी सुखरूप असल्याचं सांगितलं. तिनं पळून जाऊन लग्न केल्याच्या चर्चाही व्हायला लागल्या आणि हे सगळं तिच्या वडिलांच्या कानावर पडलं. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार हे सगळं ऐकल्यावर तिचे वडील काही वेळ शांत बसले, कुणाशी एक शब्दही बोलले नाहीत. त्यानंतर आपल्या घरात निघून गेले. मध्ये थोडा वेळ गेला, ते घराच्या बाहेर आले. त्यांनी जवळच्या एका झाडाकडे धाव घेतली, हातात जाड दोरी घेऊन झाडावर चढले, दोरी अडकवली आणि स्वतःच जीवन संपवलं. आपल्या मुलीनं पळून जाण्याचा, त्यातही पळून जाण्याचा बनाव रचल्याचा आणि आपल्या फसवणुकीचा धक्का त्यांना पचलाच नाही आणि त्यांनी टोकाचा निर्णय घेतला.
या प्रकरणात पोलिसांनी मुलगी, तिचा प्रियकर आणि आणखी काही जणांवर गुन्हा दाखल केला अशी माहिती आहे. अर्थात गुन्हा दाखल झाल्यानंतर कारवाई होईल, पण ही गोष्ट पचवणं कित्येकांना जड जाईल की मुलगी नाहीशी झाल्याच्या क्षणापासून तिच्या वाटेकडे बघणारे एका वडिलांचे सताड उघडे असलेले डोळे मिटले ते कायमचेच.